नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. zero oil dal tadka, तेलाचा एकही थेंब न वापरता बघू शकता वरती आपण याला छान तडका देऊन घेणार आहोत या दाल फ्रायला. तर अतिशय ही दाल फ्राय सुंदर लागते आणि इथे तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही. शक्यतो आजकाल सगळ्याच जणांना खूप प्रॉब्लेम्स आहेत, वजन वाढणे, बी पी, शुगर ह्या लोकांना तेल न खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. तर त्यासाठी हा हा दाल तडका तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. बघू शकता याची कन्सिस्टन्सी बघू शकता किंवा टेक्स्चर बघू शकता, खूप सुंदर आणि छान, चवीमध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही. तर आपण सोप्या पद्धतीने बघूयात. इथे मी वरण भाताचं कुकर लावून घेतलं आहे. नॉर्मल ही जी तुरीची डाळ आहे ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तांदूळ आणि डाळ एकत्र कुकरमध्ये मी लावून घेणार आहे. तर बघू शकता याच्या तीन शिट्ट्या काढून ही डाळ छान शिजलेली आहे. हे डाळीच्या वरचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि थोडीशी एक चिमटभर हळद घालून घेतलेली आहे यामध्ये मी. तर छान याला आपल्याला डाळ अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला छान याला हटवून घ्यायचं आहे, तर जेणेकरून ही डाळ छान एकजीव बनेल. तर यामध्ये चिमटभर हिंग घालून घेतलेला आहे आणि हिंग घातल्यानंतरही मी याला छान हलवून घेणार आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता हे जे राहिलेलं पाणी आहे डाळीतलं ते मी परत यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि आपल्याला जसं पातळ हवं आहे त्या पद्धतीने आपल्याला याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता बघूयात की याला लागणारं साहित्य काय काय आहे. इथं बघू शकता कांदा आहे, टोमॅटो आहे, आल्याचे तुकडे आहेत, लसूण आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर सगळ्याचे बारीक चॉप करून घेतलेलं आहे मी इथे. इथे बघू शकता पॅनवर मी गरम पॅन करून घेतलेलं आहे आणि इथे मी जिरे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा नाही, त्यामुळे आपल्याला खमंग असे हे जिरे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता छान जिरे आपल्याला खमंग असे भाजलेले लक्षात येतात, कलर बदलतो आणि वासही येतो छान खमंग. त्याच्यातच चार करी कढीपत्त्याची पानेही यामध्ये मी घालून घेतलेली आहेत आणि कढीपत्त्याची पाण्यासोबत मी हिरवी मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. हिरवी मिरचीचे तुकडे शक्यतो बारीक बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि हेही छान आपल्याला परतायचे आहेत. आणि लस लसूण पण बारीक चॉप केलेला आहे, लसूणही आपल्याला यावर परतायचं आहे. तर खमंग असं हे सर्व जिन्नस आहे हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता याचा कलर आपल्याला बदलतो आणि लसूण अगदी असा छान आपल्याला याचा कलर चेंज होतो आणि लसूण बारीक व्हायला लागतो. आपण तेव्हा ओळखायचं आहे की हा लसूण भाजलेला आहे तो. तर बघू शकता लसूण पण छान भाजलेला आहे. तर इथे आल्याचे जे तुकडे आहेत, तुम्ही आलं खिसून घातलं तरी हरकत नाही, पण आल्याचे तुकडेसुद्धा मी खूप छोटे छोटे बारीक करून घेतलेले आहेत आणि तेही या पॅनवर मी छान परतून घेणार आहे. तर बघू शकता कढीपत्ता अगदी छोटासा झालेला आहे, लसूण पण अगदी छान खमंग असा वास सुटलेला आहे हे छान भाजून घेतल्यामुळे.
तर ह्या पॅनवर हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचं आणि त्याच्याचमध्ये मी इथे कांदा घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आपल्याला, किंवा चॉपरवरही आपल्याला बारीक कांदा करून घ्यायचा आहे. आणि या कांद्याला स्वतःचंच असं पाणी असतं, तर ते छान यामध्ये ह्या सर्व जिन्नस याच्यामध्ये बघू शकता. कांदा आपल्याला भाजत आला की समजतो, याचा कलर बदलतो आणि कांदा असा छान लालसर आपला परतायला लागलेला आहे. तर बघू शकता मोकळा मोकळा झालेला आहे आणि छोटा झालेला आहे. कांदा छान परतून झाला की यामध्ये मी एक टोमॅटो घालून घेतलेला आहे. तर टोमॅटोही आपल्याला त्याच्यासोबत थोडीशी कोथिंबीर होती वरती, ती पण मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि हे जे सर्व फोडणीतलं साहित्य आहे हे छान मी असं एकदम एकजीव करून घेणार आहे. तर बघू शकता थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून हे सर्व जिन्नस खाली करपू नये, लागू नये. आणि थोडासा पाण्याचा वापर करून याला कांदा, टोमॅटो, मिरची ह्या सर्व जिन्नस, आलं, लसूण हे मी यामध्ये शिजवून घेणार आहे. तर बघू शकता याला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे थोडा वेळ, जेणेकरून अगदी छान दोन तीन मिनिट झाकून झाल्यावर हे पाणी छान आटलेलं आहे. यामध्ये करपू नये म्हणून थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला यामध्ये, कारण यामध्ये आपण तेल वापरलेलं नाही. तर छान असं याला परतून घेतलेलं आहे. बघू शकता सर्व जिन्नस एकजीव झालेला आहे. तर यामध्ये मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट घातलेलं आहे बेडगी मिरचीचं, आणि यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, की जेणेकरून हे सर्व जिन्नस आहेत, हे जे मसाले आहेत हे छान आपल्याला एकत्र मिक्स व्हावेत. तर छान याला पटपट आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि मीठ याच्यामध्ये ॲड करून घेतल्यावर टोमॅटो लगेच मऊ होतात छान, याला पाणी सुटतं. आणि थोडंसं पाणी वा घालून घेतलेलं आहे परत यामध्ये. आणि हे जे सर्व जिन्नस आहे किंवा जे मसाले आहेत ते छान एकत्र याच्यासोबत मिक्स व्हावेत आणि शिजावेत म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. तर बघू शकता यामध्ये परत एकदा मी झाकण लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हे तिखट मीठ हे छान एकजीव व्हावेत. आणि बघू शकता छान असं हे पाणी आटलेलं आहे. आटेपर्यंत आपल्याला छान याला अगदी परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान दिसतानाच असं एकजीव झाल्यासारखं होतं आहे, वाटतं हे वाटतही नाही की याच्यामध्ये तेलाचा वापर केलेला नाही. चवीत अजिबात कॉम्प्रोमाइज होत नाही, चव खूप छान लागते, एकदा तरी ट्राय करून बघा. आणि हे जे डाळ आहे आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. मी थोडीशी बाजूला ठेवलेली आहे आणि यामध्ये बाकीची ॲड केलेली आहे. तर आपल्याला हवं असेल याच्यामध्ये पाणी तर आपण याला गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही.
गरम पाण्याने चव छान येते. आणि हे जी फोडणी आहे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये छान हे जे डाळ शिजवलेली आहे ती मी ॲड करून घेणार आहे. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मूग आणि तुरीची डाळ मिक्स करूनही डाळ लावू शकता कुकरला. तर बघू शकता किती छान अशी फोडणी एकजीव व्यवस्थित बसलेली आहे. तर रेडी झालेली आहे, उकळी आलेली आहे छान. याची तुम्ही आता टेस्ट करून बघू शकता. जर मीठ कमी जास्त असेल तर ॲड करू शकता. तर छान याला मी अगदी पाच मिनिट छान उकळून घेतलेलं आहे. आणि हा जो दाल फ्राय असेल वरती आपल्याला छान तडका देऊन घ्यायचा आहे, तोही एकही तेलाचा थेंब न वापरता. आणि ही जी दाल फ्राय आहे ती मी यामध्ये छान सर्व केलेली आहे. खूप सुंदर अशी लागते, लक्षातही येत नाही याच्यात तेलाचा वापर नाही असा. तर बघूयात की आपण याला वरती तडका कसा देऊयात. तर छान छोटीशी कढई घेतलेली आहे, इथे मी जिरं घालून घेतलेले आहेत. जिरं ॲड केल्यानंतर छान चमच्याच्या साहाय्याने याला आपल्याला फुलवून घ्यायचे आहेत. छान भाजल्याचा खमंग वास आला पाहिजे. आणि लसूण ॲड केलेला आहे थोडासा आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे, कढीपत्ता आहे थोडासा. आणि छान आपल्याला याच्यात चांगलं परतून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे पहिल्यांदा आपण परतलं तशा पद्धतीनं आपल्याला छान एकदम लसूण असा छोटा छोटा होतो भाजल्यानंतर किंवा त्याचा वास येतो तोपर्यंत आपल्याला छान याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता गॅस अगदी थोडासा कमी जास्त असं तुमच्या ॲडजस्टप्रमाणे वाढवत कमी करत तुम्ही थोडं करपू नये याची काळजी घ्यायची आहे आपल्याला याला. आणि असं छान झालेलं आहे आपल्याला. याच्यामध्ये मी लाल तिखट ॲड केलेलं आहे, थोडासा हिंग ॲड केलेलं आहे, चिमटभर हळद घालून घेतलेली आहे. तर हे जे कोरडे जिन्नस आहेत पहिल्यांदा यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे या तडक्यामध्ये, ह्या ज्या लसणामध्ये. आणि मग बघू शकता छान याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्या आपल्याला लाल मिरचीलासुद्धा म्हणजे तिखट टाकलेलं आहे त्यालासुद्धा हलकंसं, आणि थोडंसं आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकता लसूण आणि हे जे सर्व जिन्नस आहेत ते छान आपल्याला याला आधी उकळी येऊ द्यायची आहे, छान शिजू द्यायचं आहे, मऊ होऊ द्यायचं आहे. भाजल्यामुळं तर ते अगदी पटकन मऊ होतं, त्यामुळे तर याला छान उकळी येऊ द्यायची आहे या तडक्याला आपल्याला. असं कोणीतरी म्हणेल का ह्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं नाही, याचा कलरही तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ कुठेही कट न करता किंवा स्किप न करता मी सगळी पद्धत दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या पाण्यामध्येच ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि हे घट्ट झालं की आपल्याला वरती याला डाळीवर घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशी खमंग असा Dal Tadka जिरा राईससोबत नक्की ट्राय करू शकता. खाताना बिलकुल टेन्शन येणार नाही, कारण डाळ आधीच हेल्दी असते. तर ही रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.